दगडू, फाट्या पुराणा जाऊ राहिल्या. धर, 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 ती आली, आली, धर. पुराणा जाऊ राहिल्या, पाणी लय वाढलंय सध्या. जाम पब्लिक फाट्या फेकायला कुदले. थोड्या वेळानं जर वाढला जादा तर काय उपयोग नाही.
तर आज जाम पाऊस पडू राहिलाय. रातच्या दडून पाऊस पडतो, तर आज अख्ख्या दिवसभर पडू राहिलाय. दुपारचे 2 वाजले, शेळ्या सोडायला पण काही सुटका देईना. आज शेळ्या चाराय कशा न्यावं, कुठं न्यावं? हवा पण लय फार, झाडा पा किती हलता. या. लय वारा न पाणी. रातच्या दडून पाऊस चालू आहे, अक्षरशः पाऊस सुटका देईना. वळांना पण एवढा पाऊस आलाय. कसं आहे, शेळ्या सोडल्यावर दाखवतोच तुम्हाला वळांना पाणी किती. आता एवढ्या पावसात सोडायच लागतील, कारण उपाशा ठेवून चालणार नाही शेळ्या. जाम झाड पानं पार रपारप हालू राहिले. चला आता जेवातून सोडू तर पावसात कवय ना.
भरपूर वाड्याला पाणी वाढलंय त्या बा. कवारात शेळ्या घेऊन आणि अंगाला वाहू राहिले, वाड्यातून चारायला. ती एक शेळी तर मागच राहिली पाण्याला भिवून. काही काढल्या आम्ही यांगा मागा. या इकडे पहा, अजून वड्यातच आहे काही. यांगा काढल्या काही मागा हाताला धरून धरून. लय पाऊस आहे पाहते तिकडे वर डोंगराला किती. अजून दाखवतो वड्याला कशी लाईन लागली पाण्यातून. पाणी पा केवढलंय. यांगाला काढल्या बऱ्याचशा मगा, फार जाम आबाळ झाली पाण्यातून आमची. काही एक शेळी तर पडली सुद्धा पाण्यात. या इकडे पा, मकातून पाणी किती वाहू राहिलंय. डायरेक्ट अर्धाली मका बुडून गेली. शेळ्या आज सोडायच्याच नव्हत्या, पण मग त्या उपाशी ठेवता येता नाही ना. हे पा, तिकडून वढा आणि वावर सगळं एक होऊन गेलं, एवढा पाणी डायरेक्ट. लय पाऊस झालाय, रातच्या दडून पाऊस चालू आहे. तर आज दुसरा दिवस झालाय उगावलाय. त्या तिकडे खडक आहे म्हणून तिकडून खडकावरूनच काढतो. आला झाला ना तर लय खोल वळ आहे. बऱ्यापैकी तेवढ्या काढल्या या अंगाला धरून धरून. तेवढी एकच राहिली आता. तिला आणता येईना, सत्री धरता येईना आणि काठी धरता येईना. अशी पावसानं अवस्था केली आहे यावर्षी. पाणीच जर तर थांबायचं नावच घेईना. कालच्या दडून जो दिवसभर अन रातभर पडतो, आज अख्खा दिवसभर पडू राहिले. तर तिकडे बांध आहे जरा, त्या बांधावरून येऊ राहिले. या इकडं बांधावरून वलांडलं ते अंगल पाणी.
आज डायरेक्ट तिघा जण आलो शेळ्यांका वडातून यांगा त्यांगा घ्यायसाठी. ते पाय, ते पाय, ते पाय, पाणी ढकलीतो पा. ते पाय, ते पाय, पाणी ढकलीतो पाण्याला शेळ्यांना. आता ही शेळकी कशी येईल काय माहीत. काठी म्हणा, काठी टिकी ते. हळू हळू हळू. नाही ती बांधाने गेली बरोबर. एवढं पा भाजी टाकेल होती, शेपूची भाजी, कोथिंबीर. डायरेक्ट बुडून गेले वड्याना. आता एवढा एवढा प्लॉट बुडलाय, म्हणजे शेतकऱ्याचं केवढा नुकसान आहे. आणि जे घेणारे राहताना जुडी आहे, दे पाचलं, दे दहालं, तर शेतकऱ्याची एवढी नुकसान आहे पा बरं. बाबा, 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 काय जबरदस्त वळ आहे, काय पूर जबरदस्त वावर अन वळ एकच वाहून गेलंय. याच्यातून शेळ्या मागा काढल्या. काय दणदणा वावतो. या इकडं सरपण वाहून चाललंय पाण्यात. ते पाय आमचं दगडू ना सरपण टाकाय चाललंय साईडला. वळच तेवढं वाढला तर काय करणार रे पब्लिक आहे. ते बा सरपण पुराणा वाहून चाललंय, फेकू राहिल्या एक साईडला. ते इकडं भुईमुगाची चवळी होती ना, ती डुबले. घरवाली पा चवळी खुडून घेऊ राहिले कालवणाला. वट्टी भरीत आणले पारते ना. आता नाही तरी अशी ती पुराणा चवळी जाणार आहे आणि सडून जाणार आहे. गेले कालवणापुरती खुडायले, काय भेटेल तेवढी. वा वा, एवढ्या उसळ्या वळाच्या दणदणा. अशी शेतकऱ्याची जीवन व्यथा राहते. समोर पा मका आहे, तिच्यातून केवढा पाणी वाहू राहिलंय. सांगा कशी काय ती मका काढायची बाहेर? शेळ्या कशा बशा या अंगाला काढल्या या टकोळ्यात. आज डायरेक्ट तुटावून पडल्या, कारण लेट झाल्या सोडायला चारायला. जे भेटल ते डायरेक्ट खाऊ राहिल्या गाबा गाबा गाबा.
ओय, आवरा रे, पुराणा फाटे गेले, लवकर फेका. लवकर आवरा, लवकर. पाणी वाढू राहिले अजून, जादा वाढू राहिले.
पब्लिक आता जादा आले, फाट्या फेकू लागायले, पाणी वाढू राहिले तर दपा दप, दपा दप.
फाटी आली रे, पाय रे दगडू, ती पाय पुराणा एक आली. ते पाय, ते पाय, ते पाय, पकड, पकड, सगळ्या पुराणा जाऊ राहिल्या. इकडे ही भाजी कुडून बाई शेळ्यांची मालकीन चालले शेळ्यांका आता. हळूहळू जाय ना, गाडा करशील मावानी.
मग मी जाम पडलो तेव्हा हसू राहिले, मग मी पडलो तर. <laughs> सारा भिजून गेलो मी, नंतर दाखवेल किती भिजलो ते. <laughs> फाट्या खाली नका येऊन देऊ पुराणा, आवरा पटापट. पावसानं की जोरदार आबाळ केले शेतकऱ्यांची. बेहिसाब पाणी वाढलंय, अजून 24 तास पाऊस द्यायलाय. आवरा रे रंजे, फाट्या पुराणा आल्या. त्या तिकडे एक पा सुनबाई शेण घेऊन आले टाकायला. पाऊसच ज्यादा झालाय. चला आता मी शेळ्यांका जातो. हिरोळा निघला वाटत सरपणात. कुठं हिरोळा आहे? त्याच्यात मध्ये गेलाय का? हळूहळू जरा पाहून जपून काढा हा. एक शिळकी चवळी शेंगा फाट्या बिट्या फोडून म्हणजे फेकून झाल्या तिच्या. थोड्या चवळीच्या शेंगा खोडल्या आणि येऊ राहिले पाण्यातून. पा कशी जपते, पा, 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 पा. ते <laughs> पंचायत झाली तिची, कसा काय येऊ? सत्री इडच ठेव ना. घाबरत यायला आता दूध घरवाले चाले, तिला हाताला हात द्यायला. सत्री इकडेच ठेवू. तर पाणी ढकलू राहिलं त्यांना. पाणी ढकलू ते. आले अंगाला. चला आता चवळी सोलून घ्या कालवानाला. शेळ्या चरत्यात वर. या. या, या. मक्कातलं पाणी ना जरा काढून देतो. झाला, झाला कमी. कमी तर नाही होणार, वरून भरपूर पाणी येऊ राहिलंय, तेव्हा का कमी होतंय.
अजून तो वळांना पाणी वाढूच राहिलंय, त्याच्यामुळे ना बरेच बांधांची फुटतूट झाली. देतो सांड उकरून, म्हणजे बांध फुटणार नाही हयातीत.
बांध फुटून गेला पाणी जादा झाल्यामुळे. तिकडे मी पाणी उकरून द्यायला ते तिकडे कोपऱ्याला एक फुटलंय. आता घरी जातो, वने बिने आणि तो काहीतरी.